माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आमच्या घराला अशी लायटिंग केली होती. शिवाजी महाराजांचा आकाशकंदील आणला होता. अशी सजावट केलेली होती. शिवांश बघा कसा किल्ला धरून बसलाय. शिवांशचा किल्ला आहे. हे सगळे सवंगडी लावलेले आहेत त्याचे. बघा असे. बघा, त्यानं उठला की पटकन एक पडलं. बघा, असं मस्त एकदम छान सजवलं होतं. बसवलं परत त्याने. शिवाजी महाराजांना बसवलं होतं. शिवाजी महाराज आहेत आणि इकडं सगळे सवंगडी आहेत त्यांचे किल्ल्यावरती. बघा, अशा पद्धतीने सगळे मांडून घेतले होते छानपैकी. असे सगळे मांडून घेतले होते. हे बघा, हे सगळ्यात लहान दीर आहे माझे मिस्टर आणि दोन नंबरचे दीर. तिघं भावांनी सेम सेम कपडे घालून निघाले. इकडं सोनू लपायला लागलाय. फटाकड्याला एकदम र भ्यायला लागला होता, रडायला लागला होता. फटाकडी वाजली की त्याला फटाकड्याची इतकी भीती वाटते ना, जेवढा आवाज येईल तेवढा रडायला लागला ते जोरात जोरात. दाराच्या मागच लपून बसला होता. आणि ही आमच्या घरातली पूजा. आज लक्ष्मीपूजन होतं का असं पूजा केलेली होती. का महालक्ष्मी असे पुढं सगळे मांडले होते सगळं धान्य. असे लक्ष्मीपूजन केलं होतं. शिवांश भ्यायला लागला मग त्याचे पप्पाच फटाकडे उडवायला लागले होते. शिवांश भ्यायला लागला म्हणून शिवांशने काय उडवलंच नाही. तर परत एकदा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसा वाटला आपला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या.